महाबली श्री हनुमंतांची आज जयंती. श्री हनुमंतांना आपण बालब्रह्मचारी म्हणून ओळखतो. गावागावातल्या पारावर, मोठ्या मोठ्या मंदिरांच्या बाहेरील कट्ट्यावर मारुतीरायांचा फोटो आणि मूर्ती पाहायला मिळते. गावागावातही मारुतीरायांचे मंदिरे आहेत, जिथे मारुतीराय एकटेच असतात. पण आपल्या भारतात असेही एक मंदिर आहे जिथे बालब्रह्मचारी म्हणून ओळखले जाणारे मारुतीराय हे त्यांच्या पत्नीसोबत विराजमान आहेत. होय, तुम्ही बरोबर ऐकलेत. मारुतीराय बालब्रह्मचारी असून ते त्यांच्या पत्नीसोबत या मंदिरात विराजमान आहेत. चला तर मग जाणून घेऊ काय आहे या मंदिरामागची पौराणिक कथा आणि हे मंदिर कोठे आहे. तेलंगणातील खम्मम जिल्ह्यात हनुमानजी आणि त्यांची पत्नी सुवर्चला यांची पूजा केली जाते. येथे बांधलेले हे जुने मंदिर वर्षानुवर्षे लोकांच्या श्रद्धेचे स्थान आहे. स्थानिक लोक ज्येष्ठ शुद्ध दशमीला हनुमानजीचा विवाह साजरा करतात. मात्र उत्तर भारतात राहणाऱ्या लोकांसाठी हे आश्चर्यापेक्षा कमी नाही, कारण हनुमानजींना बालब्रह्मचारी म्हणून ओळखले जाते. नेमके या विवाहामागे काय कथा? श्री हनुमंतांनी सूर्यदेवाला आपला गुरु मानले होते. सूर्यदेवाला नऊ दैवी ज्ञान होते. बजरंगबली यांना सर्व शास्त्रांचे ज्ञान मिळवायचे होते. सूर्यदेवाने या नऊ विद्यांपैकी पाच विद्या हनुमानजींना दिल्या, परंतु उरलेल्या चार विद्यांबाबत सूर्यदेवासमोर समस्या निर्माण झाली. उर्वरित चार दैवी शास्त्रांचे ज्ञान केवळ विवाहित शिष्यांनाच देता येते. हनुमानजी बाल ब्रह्मचारी होते, त्यामुळे सूर्यदेव त्यांना उर्वरित चार शास्त्रांचे ज्ञान देऊ शकले नाहीत. ही समस्या सोडवण्यासाठी सूर्यदेवाने हनुमंतांना लग्न करण्यास सांगितले. बजरंगबली लग्नाला तयार नव्हते, पण त्यांना उरलेल्या चार विद्यांचे ज्ञान मिळवण्यासाठी ते लग्नाला तयार झाले, अशी कथा पुराणात आहे. बजरंगबलींची संमती मिळाल्यानंतर सूर्यदेवाने एका कन्येला निर्माण केले. तिचे नाव होते सुवर्चला. सूर्यदेवाने बजरंगबलीला सुवर्चलासोबत लग्न करण्यास सांगितले. सूर्यदेवांनी असेही सांगितले की सुवर्चलासोबत लग्न करूनही तू नेहमी बालब्रह्मचारी राहशील, कारण लग्नानंतर सुवर्चला पुन्हा तपश्चर्येत मग्न होईल. हिंदू मान्यतेनुसार सुवर्चलाचा जन्म कोणत्याही गर्भातून झाला नसल्यामुळे तिच्याशी लग्न करूनही बजरंगबलीच्या ब्रह्मचर्यामध्ये कोणताही अडथळा आला नाही आणि याच कारणामुळे बजरंगबलीला लग्न होऊनही बालब्रह्मचारी म्हटले जाते. मित्रांनो, कशी वाटली ही बजरंगबलीची अनोखी कथा? कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच एकदम खास माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.